नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांना दोन हजार रुपये त्याच खात्यामध्ये जमा होत असतात. अशा प्रकारे आता हे दोन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि हे दरवर्षी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतात. तर आज लाभार्थ्याची यादी, आपलं गाव आणि आपलं नाव आहे की नाही ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. दोन हजार रुपये हे भारत देशातील शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये भर घालण्यासाठी केंद्र व राज्य सरकार या नावाजलेल्या योजनेची अंमलबजावणी करत असते. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी ही एक लोकप्रिय योजना यातीलच आहे. या योजनेमध्ये दरवर्षी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सहा हजार रुपयेप्रमाणे आर्थिक सहाय्य करण्यात येत असते. दोन हजाराच्या तीन हप्ते हे लाभार्थी व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येतात. अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी आता ही योजना वरदान म्हणूनच ठरली आहे. शेतकरी या योजनेच्या सोळाव्या हप्त्याची प्रतीक्षासुद्धा करत आहे, पण त्यांच्यासाठी आनंद वार्ता आलेली आहे. आता दोन हजार बावीसला या सालातील ऑक्टोबर महिन्यामध्ये या योजनेच्या अंतर्गत बारावा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला होता व दोन हजार तेवीसमध्ये फेब्रुवारी महिन्यातील तेरावा हप्ता हा सुद्धा जमा करण्यात आलेला होता. सत्तावीस जुलै दोन हजार चौदा सॉरी सत्तावीस जुलै रोजी चौदावा हप्ता हा सुद्धा जमा झाला होता आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये केंद्राने पंधरावा हप्ता हा जमा केला होता. साधारणपणे पाच महिन्याच्या अंतराने ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेली आहे. आता सोळाव्या हप्त्याची प्रतीक्षा शेतकरी पाहत आहे. शेतकऱ्यांना प्रत्येक दोन हजार रुपये त्याचप्रमाणे एकोणसाठ हजार रुपये हे देण्यात येत असतात आणि डी बी टी माध्यमातून ही रक्कम लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होते. आता यामध्ये अनेक अशा शेतकऱ्यांना हे योजनेचा लाभ भेटणं बंद झालं आहे. कागदपत्राची पूर्तता न केल्याने आता थांबवण्यात आलेला आहे. आता ही अडचण पण लवकरच दूर करण्यात येणार आहे. त्यामुळे केंद्रीय कृषी मंत्रालय ही खास मोहीम आता राबवणार आहेत. बारा फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारी दरम्यान पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या ज्या समस्या किंवा अडचणी सोडवण्यासाठी हे अभियान राबवण्यात येणार आहे आणि या अभियानामध्ये प्रत्येक राज्य सरकार व जिल्हा प्रशासनाचा सहभाग यामध्ये असेल. देशभरातील चार चार लाखाहून अधिक कॉमन सर्व्हिस या सेंटरच्या माध्यमातून गावोगावी हे अभियान घेण्यासाठी राबवण्यात येणार आहे. तसेच सोळावा हप्ता हा कधी भेटणार आहे, तर यामध्ये मीडिया रिपोर्टरनुसार लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हप्ता हा लवकरच जमा करण्याची शक्यता आहे. कारण या फेब्रुवारी अथवा पुढील मार्च महिन्यामध्ये पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता हा दोन्हीच्या दाट जमा होण्याची दाट शक्यता यामध्ये आहे. अर्थात केंद्र सरकारने याविषयी अधिकृतप्रमाणे घोषणाही अजून केलेली नाही. तर मित्रांनो, एखाद्या वेळेस पुढच्या महिन्यात किंवा या महिन्याच्या अखेरीस हा हप्ता मिळण्याची दाट शक्यता व वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, हे होतं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.